युगकवी वामनदादा कर्डक आणि प्रतापसिंग बोदडे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त पुरस्कार वितरण सोहळा. तुफानातील दिवे हा सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिला जाणारा एक नामांकित पुरस्कार आहे. पुरस्काराचे मुख्य संयोजक संजय दत्ता निवडंगे हे दरवर्षी या पुरस्काराचे आयोजन करतात. हा कार्यक्रम शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह येथे रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय गौतम जळबाजी कदम, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्राध्यापक ऋषिकेश कांबळे, स्वागत अध्यक्ष इंजिनियर प्रशांत इंगोले व तसेच वंदनीय भिक्खू संघ यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून युगकवी वामनदादा कर्डक व प्रतापसिंग बोदडे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केले आणि त्यांना संयुक्त जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद तीन स्टार प्रवाह फ्रेम अंजली गडपाळे हिच्या स्वरांनी प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. नामवंत गायकांच्या या संगीत मेजवानीत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक चंद्रकांत प्रल्हाद शिंदे तसेच काळजावर कोरलं नाव या गीताचे गायक अजय देहाडे, चेतन कुमार, सुप्रसिद्ध गायिका सपना खरात यांच्या देखील गीतांची मेजवानी प्रेक्षकांना अनुभवास अनुभवास मिळाली. सामाजिक पुरस्कार तुफानातील दिवे याचे मानकरी यांना पुरस्कार वितरित करण्यात आले. त्यामध्ये माननीय प्रभू सावंत, सामाजिक कार्यकर्ते कुलदीप राक्षसमारे, ॲडव्होकेट कनिष सोनसळे, माननीय सय्यद खाजा सय्यद दादा मियाँ, राघोजी परसराम कोकरे व तसेच सर्व मान्यवरांना पुरस्कार वितरित करण्यात आले. यावेळी.
माधव संताजी अटकोरे साहेब. अवयवदान हा उपक्रम राम गायिका ज्यांनी कुंकू लावलेलं रमान आताच आपण सादर आहे अजयजी देहाडे. त्या क्षेत्रामध्ये घोडदौड ज्यांनी केली असे अजयजी देहाडे आणि चेतनजी चोपडे.
असे प्राध्यापक रविचंद्र हडसणकर सर.
आंबेडकरी विचाराचा हिरा होता वामन. चिरून टाकू हरामजादी चोरांची गादी, चिरून टाकू हरामजादी चोरांची गादी, चोरांची गादी. बघा, आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आपले बहुजनांचे नेते आहेत आणि बहुजनांचे नेते हे आपल्या तळागाळातील लोकांसाठी झटत आहेत. मग आपला वंचितचा कोणताही कार्यकर्ता असो, त्याचं काय एकदम जबरदस्त काम चालू असलं तर मनुवाद्यांचं एक षडयंत्र आहे की तो आमचं काम करत आहे हे असं अफवा ते पसरवत असतात. परंतु त्या अफवेला बळी न जाता चिरून टाकू हरामजादी चोरांची गादी, चिरून टाकू हरामजादी चोरांची गादी, चोरांची गादी. आम्ही परिवर्तनवादी, परिवर्तनवादी, आम्ही तर परिवर्तनवादी. वामनदादा कर्डक लिहितात, हा देश असो की तुझा, हा देश असो की तुझा, हा देश असो की ना धोंडोबा कारण चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही, चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही आणि वाघाची बरोबरी माकडं करू शकत नाही. म्हणून
न्यायाला प्रेरक ठरे तुकारामाचे कीर्तन इथे, करू भीमाचे चिंतन इथे, अरे भीम आहे चिरंतन इथे. भीम बुद्धाला भीम बुद्धाला भीम बुद्धाला कवटाळिता, भीम बुद्धाला कवटाळिता. एकोणावीसशे छप्पन्न ला भीम बुद्धाला कवटाळिता, हे झाले मोठे प्रवर्तन इथे, करू भीमाचे चिंतन इथे, भीम आहे चिरंतन इथे. हा जो शेर आहे हा सर्वात महत्वाचा शेर आहे गाण्यातला. या ठिकाणी महाराष्ट्रातले ज्येष्ठ सुषमाताई आहेत, नागसेन दादा आहेत, मोठी मोठी मंडळी आहेत. काळाला अनुसरून काय लिहिलंय ताई प्रतापसिंग दादांनी? रे प्रताप सिंग रे प्रताप सिंग लिहावे असे, रे प्रताप सिंग लिहावे असे. भराभर शब्द कुठून दुकानाहून, किराणा दुकानाहून आणल्यासारखे लोक वापरतायत, काहीच्या काही लिहितायत. बाबासाहेबांसारख्या विद्वान माणसाचं वर्णन करणार किंवा त्यांच्या विचारांची महती सांगणार गाणं कसं असलं पाहिजे, म्हणून प्रतापसिंग दादा लिहितात, रे प्रताप सिंग रे प्रताप सिंग लिहावे असे, रे प्रताप सिंग लिहावे असे, रे प्रताप सिंग लिहावे असे. कसे? रे प्रताप सिंग लिहावे असे, अरे व्हावे काव्याचे मंथन इथे, करू भीमाचे चिंतन इथे, भीम आहे चिरंतन इथे.
अरे बापाशी बेईमानी केली ज्या लेकरांनी, त्या पापी लेकरांसाठी आईने का रडावे?
खेड्यापाड्यात भीमवाड्यात पायपीट करीत धडपडत होता. एकीच बळ हातात खेळत असाच काहीतरी वामन बडबडत होता. खळखळणाऱ्या जलधारे सम वामन पुढे जात होता आणि गोदावरीच्या किनाऱ्यावरती ह्या समाजाची दशा गात होता. काय गात होता? तुझ्या हाती तुपाला, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तुपाला, तुझ्या हाती साय. अरे समाजाच कार गड्या, समाजाच कार, समाजाच कार गड्या, समाजाच कार, समाजाच कार गड्या, समाजाच कार. तुझ्या हाती तुपाला, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तुपाला, तुझ्या हाती साय. समाजाच कार गड्या, समाजाच कार, समाजाच कार गड्या, समाजाच कार, समाजाच कार गड्या, समाजाच कार. तुझ्या हाती हाय गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती हाय गड्या समाजाची नाडी, राहायाला माडी तुला बसायाला गाडी, राहायाला माडी तुला बसायाला गाडी. तुझ्या हाती, तुझ्या हाती हाय गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती हाय गड्या समाजाची नाडी, राहायाला माडी तुला बसायाला गाडी, राहायाला माडी तुला बसायाला
संत कबीर, क्रांतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याला मी सर्वप्रथम प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि महाकवी युगकवी वामनदादा कर्डक.
जयंतीच्या प्रित्यर्थ हा इथं अत्यंत अप्रतिम असा कार्यक्रम होतो आहे. म्हणून महाकवी वामनदादा कर्डक आणि प्रतापसिंगजी बोदडे यांच्या लेखणीपुढे मी नतमस्तक होतो. मित्र, वामनदादा म्हटलं की गेल्या चाळीस पंचेचाळीस ते पन्नास वर्षापूर्वीच्या आठवणींचा हा सगळा आढावा माझ्या नजरेसमोर येतो आहे. मला आठवतं, महाकवी वामनदादा कर्डकांचा मुळाव्याच्या भंतेजींनी तिकिटावर कार्यक्रम ठेवला होता. तेव्हा मी विद्यार्थी होतो आणि त्या कार्यक्रमात वामनदादा कर्डकांच्या सोबत प्रतापसिंग बोदडे आणि मायावती, मायावतीनं भीमराज की बेटी हूं पहिल्यांदा तिथं गाणं गायलं. पंचेचाळीस वर्ष होऊन गेले. तेव्हापासूनचे हे कौटुंबिक संबंध आहेत. मुंबईला अनेकदा गेलो, लक्ष्मण केदार, प्रतापसिंगजी, वामनदादा आमच्या भेटीगाठी होत राहायच्या. इथं काही आठवणी मला मुद्दाम का सांगाव्या वाटतात. वीस बावीस वर्षाच्या पूर्वी संजय निवडंगे माझ्याकडे थोडेसे भीत भीत आले आणि म्हणाले की वामनदादा कर्डकांचा तुमचा सहवास लाभलेला आहे, तर आपण त्यांची जयंती इथं साजरी करूया. मी पुढाकार घेतला आणि दहा बारा वर्ष माझ्या स्वतःच्या फोर व्हीलरमधून सगळीकडे फिरून या कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ आम्ही दोघांनी रोवली. कष्ट कसे उपसावेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे संजय भाऊ निवडंगे. त्यांच्या त्यागाला आपण इथं क्रांतिकारी जयभीमच केला पाहिजे. हे सहजासहजी होत नाही. त्यांच्या कुटुंबाने त्यांना खूप चांगली साथ दिली, हेही जमेची बाजू आहे. तिथं मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, गाणी तर आपल्या समाजात आहेतच, समाजाच्या तळागाळातल्या मनामनामध्ये बाबासाहेबांची गाणी वामनदादांनी प्रतापसिंगांनी लिहिली आहेतच, पण हे क्षेत्र आपल्या समाजापुरतं किंवा आपल्या रसिकतेपुरतं मर्यादित राहू नये यासाठी वेगळं काय करता येईल याचा जेव्हा जेव्हा मी विचार केला तेव्हा यवतमाळचे माझे मित्र प्राध्यापक सागर जाधव यांनी आणि मी मिळून एक ट्रस्ट स्थापन केली आणि महाराष्ट्रातील सर्व विद्यापीठांना प्रत्येक विद्यापीठामध्ये मराठी विभागातर्फे महाकवी वामनदादा कर्डक अध्यासन केंद्र स्थापन करावं असं सगळ्या विद्यापीठाला जाऊन आम्ही भेटी दिल्या. आज महाराष्ट्रातल्या जवळपास सोळा विद्यापीठामध्ये महाकवी वामनदादा कर्डक अध्यासन म्हणजे अभ्यास केंद्र सुरू झालेली आहेत आणि जवळपास चौतीस विद्यार्थी वामनदादाच्या गीतावर आता तिथं संशोधन आणि पीएच डी करत आहे. इतकं भरीव कार्य केलं पाहिजे. गाणी तर आपण गातो, टाळ्या तर वाजवतो, काय सप्रेम भेट द्यायचं देतो, ते आपल्यापुरतं झालं. परंतु साहित्याच्या दृष्टीनं, वाङ्मयाच्या दृष्टीनं, समीक्षेच्या दृष्टीनं वामनदादा मराठीतील इतर कवीपेक्षा तसूवरही कमी नाहीत हे सिद्ध करण्याची जिद्द माझ्या मनात होती. मला आनंद वाटतो. मी अभ्यास मंडळावर होतो तेव्हा वामनदादांची कविता मी भांडून अभ्यासक्रमामध्ये लिहिली, नववीला आणि दहावीला. ब्राह्मणांनी सरळ शब्द वापरायला हरकत नाही, इतर सदस्य ब्राह्मण होते, प्रचंड विरोध केला. अरे काय आहे म्हणे त्या वामनदादांच्या गीतांनी. मी म्हणलं तुम्हाला सांगतो, जरा थांबा. करीते पूजा मी अधि गौतमाची, हे गीत मी दहावीला लावलं. पण ते बदमाश सारी असे त्यांनी सेकंडरी सेकंडरी म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या लोकांना टाकलं, ते जनरल दहावीमध्ये टाकलं नाही. अशा खोड्या करणारे बरेच आहेत. अशा अनंत अडथळ्यांना पार करत करत वामनदादा नी जे विश्व निर्माण केलं ते वेगळ्या पद्धतीनं आपल्याला आता समाजाच्या समोर आणावं लागेल. मी तर सातत्यानं सांगत असतो की वामनदादा मराठीतील फार मोठे अग्रकवी आहेत. त्यांना केवळ गीतकार म्हणून चालत नाही. काही टीकाकार काय म्हणाले, हे सिनेमाच्या चालीवरती गाणे लिहितात, ते कसले गीतकार. मी त्यांना म्हटलं राष्ट्र
त्या फुले बाची फुलविली, फुले बाची फुलविली क्रांतीची वेली. फुले बाची फुलविली क्रांतीची.